स्वागत आहे गाईज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा थंबनेल बघून समजलं असेल तर डेली ब्लॉग चालू करत आहे आणि त्याचं कारण असं की गावातले खूप मला बोलतात की ब्लॉग बनवत का ना, बंद का केले असं तसा. तर आणि मेन म्हणजे भावेश, कुणाल, मैत्री आणि अर्जुन काल मला काही दोन वाजेपर्यंत समजवत होते की ब्लॉग बनव, रोज बनव, कारण की मी बनवत नाही. मलाच माझ माझा अकाउंट मोनोटाईज होऊन पण मी बनवत नाही. मला डॉलर पण आले तीन चार. काही जणांचा तर अकाउंट पण मोनोटाईज होत नाही, ते असं सोडून देतात. मला एवढा माज की माझा अकाउंट मोनोटाईज होऊन पण मी बनवत नाही. तर ताई काल मला दोन वाजेस्तोवर म्हणजे माझ्यावर जाम पिसाळले होते, मला खूप समजून म्हणजे सांगत होते की व्लॉग बनव बनव बनव, मी काय लक्ष देत नाही. तर बघूयात, आज ट्राय करतोय बनवण्याचा. तर आता मी चाललो आहे जॉबला आणि आई भाकरी उचते माझ्यासाठी डबा. सर अभी अलिबाग जा रे.
ये बड़ी हम जा रहे हैं अलीबाग, आपको आना है तो आप चलो हमारे साथ.
हां, आम्हाला नाही घेऊन जात, त्यांना तरी काय घेऊन जाणार तुम्ही?
<laughs>
अजून इथेच
अभी किधर ग्यारह बजे का टाइमिंग है.
एवढं लेट? जाऊ द्या, एन्जॉय करा, आम्ही करतो कामा.
चल बाय. यस.
तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला.
आता भावेश भावेश मला नाश्ता खावतो, त्याचा पी एफ काढून दिले अडतीस लाख रुपये.
कल्पेदा आपल्याला नाश्ता खावतोय.
आम्ही बंगल्याचं काम चालू होणार थोड्या दिवसात. अडतीस लाखातून तो पंचवीस लाख बंगल्याला खर्च करणार आहे, बाकीचे एक गाडी घेणार आहे.
तर चला आता कल्पेदा आपल्याला पन्नास शंभर रुपये नाश्ता होते. Bye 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 bye. लई गर्दी होती काही नाश्ता करायला. अरे आपला ओपन मस्त पोट भरून आता नाश्ता केला आम्ही. आता परत चाललो आम्ही कामावर. आमचा सुपरवायझर दत्तेश म्हात्रे आपल्या जोडीला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ. आणि मासा आणल्या, बारीक मासा, कोंबड्याची चटणी, भाकर भाकर
आज माझी सेकंड आहे, आज माझी
ना. अजून अंडी विंडी आणले ना, अंडी लपेटा अजून काय ते नान रोट्या, नान त्या बटर नान आणि बाकी सगळे हेल्बील सगळे मस्त.
नान
काही सातशे रुपयाचं नुसते नान रोट्यात आणलं, रोट्यात ना त्या हे नान का आल्या सहा आल्या हो येन का दोन अंड्या एक दोन.
काय आता ज्याला घर आहे ना भाकरी नाही भेटत नाही तर नान ह्यो तर बाराही महिने भाजी होते ना, आज मास ना तिकडं झाली आता वाटत ठेवलं ना त्याने मी नानच होते.
अरे भाई मासे एक नंबर लागला पण ये येन का येन का
गाईज गाईज काय काय मागवलं या स्टॅकचा आहे
बघा आम्ही मग हायवे धाब्यावर टेस्ट कशी असते आई कांदा लिंबू आणि सर्व
कांदा लिंबू
कांदा
नानच आहे, तुम्ही पाहू शकता बघा.
हे दुसरी दुसरी आपल्या दुसरं मॅनेजमेंट वाला कुठे आहेत बघ, फोन लाव.
रिपेश सरला झोपाले.
हे सिरी
Butter naan, chicken लपेटा S P L full boiler, boiler chicken अंडी फुल.
Full enjoy.
Full enjoy guys.
आणि खूप पैसा आलेला आहे आमच्या कंपनीवरती, तुम्ही पाहू शकता. नुसता दोन हजार नुसतं ना जेवणच मागवले आज.
हे आमचं रोजचं असतं, प्रत्येक वाराला असतं आमचं असा बिर्याणी बिर्याणी प्रत्येक वाराला असतं.
प्रति वारला शेठ भिकारी तर कंपनी भिकारी. चलो
आमचा आमचा पगार जातो कुठं तो इथेच.
ते जाऊ आता आमचे सेकंड वाला आल्यावर गडबड व्हायचे काय.
दोन पंचवीस झाले आणि तीन वाजता सेकंडवाले येतील. ते आलं की मग प्रॉब्लेम होईल.
आणि मग राम पोपटी मारून भेटतो
हं.
मग माझ्याशी माणसं वाढतील ना.
ना,
आम्ही आठ आठ इसबान म्हणजे मागवले ना आम्ही आठ माणसांची इसबान.
हं.
तर अजून चार वाढतील, मग बारा होतील.
थम्सअप घेऊन आली आहे माने, आले तिकडे प्लेट. अरे हणल्यान पत्रवल्या
राहुल सर येतील का आम्हाला? ए म्हणे एक
जाणते चालेल. हा हो
लॉलीपॉप पहिले
हे आपलं हेलबिल दे, हेलबिल दे भाई, हेलबिल. हेच बॅट बॉल खेळतो आता आम्ही. हे भैयाला पाठवले बॅट बॉल खेळायला, या सॉरी बोला नाला. अरे उधर ही देख. तर आता मी घरी येऊन मस्त संध्याकाळ झाली आणि फ्रेश वगैरे होऊन आता चहा प्यायला घेतले. आई पण इथेच बसले. आता चहा वगैरे पिऊन मस्त जाणार स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकची एक दोन मॅची बघणार. कामांची पोरं तिथे थांबल्यान म्हणून मी चालल्यानंतर नसतं गेलो. तर आईने बघा काला चहा बिस्किटचा पुरा दिले. आई तर पिऊन मोकळी आली, आई हसतं. थांबते आता मी पितो ना मग जातो.
तुला देऊन टाक, वरलेल तुला घे.
केतन शेट आज अडीचशे दे कांद्याचे.
मग अडीचशे तुला घे, अडीचशेचं मोजिटो आण, वरलेल तुला घे ना. अडीचशे देऊन टाक याला पूर्ण.
काय ए कुपन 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 हे पाच किती आहेत?
इकडे बघ, ए
अडीच तीनशे आहेत ना, सहा कुपन येतील.
या बघ, या बघ, तीनशे आहेत ना, पाच मोजिटो आण आणि दादावाला सँग
दोन रुपये तू का?
तुझी जागा दे, जागा ठेवू का तुला? हा. त्या ब्लॉग मध्ये काही शाळेला शिवा ब्लॉग टाक.
नाही ना तर ग्रुपला
बुवा लोक बघता माहिती ना जरा बुवा जा रे, तुम्ही जा ना तिथे.
हो ना, याला ज्यूसवर यायला लागते, ज्यूसवर तेव्हा असा प्लेअर निर्माण होतो माहित आहे.
यायला ज्यूस वर लागते असा उन्हान धावायला लागते माहिती आहे. थांब रे,
उन्हात धावायला लागते.
देश ते पुन्हा
थांब दे इकडं. यायला आयुष्यातर्फे आपल्याला पन्नास वारला असते ना रे?
याला
हा पन्नास आणि झाले कुपन दिले ना आम्हाला माहिती आहे का?
ढपलं पन्नास.
बघून जाईन ना रे उन्हात. पैशाची कमतरता नाही आमच्या कंपनीला, कामावला पैसा आमचा आला. आयुष धन्यवाद मित्रा, तुझ्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. हा ते तेच साठी तुला त्याचसाठी आणले ना रे.
थोड्याच वेळात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आगमन या क्रीडा नगरीमध्ये होत आहे. दिवंगत कामगार नेते स्वर्गीय रतनबुवा पाटील
दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळेल. याची क्षणचित्र ड्रोनच्या माध्यमातून आता थोड्या सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत.
जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो, घर इथे भाषण.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं या क्रीडा नगरीमध्ये आगमन होत आहे.
ठेवल्यावर येते ती लाईट.
त्यांचं सहर्ष स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि आता राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती कुलावतंस सिंहासनाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
धन्यवाद.
इकडे बघ, इकडे बघ, हे बघ.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे या क्रीडा नगरीमध्ये आणि आता दोन्ही टीम मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतील. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आमच्या मुख्य व्यासपीठावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे इथे उपस्थित झालेले आहेत.
Thane Raigad versus Rest of India.
Hindu Jannayak, Marathi हृदय सम्राट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान कल्याण डोंबिवली ग्रामीण टेनिस बॉल क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोदजी रतन पाटील आणि त्याचबरोबर जयदुर्गा माता क्रिकेट संघ काटईच्या वतीने हा सन्मान इथे केला जातोय.
यो काटेचा वाघ, काट्याचा वाघ.
कुपन नाही भेटत आलंय.
हं?
छत्रपती शिवाजी महाराज यांची ही प्रतिमा देऊन आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा हा यथोचित मान सन्मान इथे केला जातोय.
हे बघ, आता बघ,
यानंतर दोन्ही टीम चा प्रवेश आता मैदानामध्ये झालेला आहे.
बघ कसला वाटतंय.
या प्रवेशानंतर, या सन्मानानंतर आपण थोड्याच वेळामध्ये राजसाहेब यांच्या बरोबरीने आमचे आयोजक मंडळी
डेंजर व्ह्यू रे ना.
राजू दादा, माजी राजरतन पाटील, अविनाश जाधव साहेब, हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य सोहळा आता पार पडेल. यानंतर आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. राजसाहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कॉईन आता गिफ्ट केला जाणार आहे. या कॅप्टनला, केतन म्हात्रेला हा कॉईन दिला जाईल.
Thane Thane Raigad toss win.
कळला कुणाल, कुणाल कळला?
Thane Raigad toss win.
Match पण शंभर टक्के जिंकू.
Match शंभर टक्के ठाणा रायगड.
त्याच्या गाठवल्या येतं बघ ते. गाईज मगाशी ना काहीच म्हणजे सगळा रिकामी होता, आता गर्दी बघू शकता.
विनोद ठाकरे संघटनेचे अध्यक्ष, माजी आमदार पाटील साहेब देखील इथे उपस्थित आहेत.
काटेकरांचं ना त्याच्यात
महेंद्र मामाला दाखव, महेंद्रला.
जाऊन विराजमान व्हायचं आहे.
पाच कुपनचा बुक घेऊन येतात जाय
या मॅचला सुरुवात करणार आहोत.
त्याच ती बंद होत आहेत.
जसं आमच्या मुख्य स्टेजवरून
लास्ट टाइम तुम्ही सगळ्यांनी यांना बघून घ्या, गायब बिब झालं मग बघून घ्या ना.
सगळे जे प्रेक्षक आहेत, लाईव्ह शो अगोदर आपल्याला आपल्या मोबाईलच्या टॉर्च लाईट आता ऑन करायच्या आहेत, आता सुरू करायच्या आहेत आणि सर्व खेळाडू बाहेर येतील. दोन्ही टीम चे सर्व खेळाडू बाहेर या,
इथं लाईट चालू कर.
दोनों टीमें बाहर आइए प्लीज. दोन्ही संघ बाहेर यायचंय. सर्व लाईट्स आता सुरू होणार आहेत. टॉर्च लाईट आपल्याला सगळ्यांना सुरू करायचे आहेत. आपल्या टेनिस बॉल क्रिकेटची एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख सन्माननीय हिंदू जननायक मराठी हृदय सम्राट श्री राजसाहेब ठाकरे यांच्या समोर तुम्हाला दाखवायची आहे.
केले ना. यो बघ, यो बघ, यो बघ. झाल्या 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 बंद
सर्व लाईट्स आता ऑफ होतील आणि तुम्हाला मोबाईलच्या टॉर्च सुरू करायच्या आहेत आणि त्यानंतर हे भव्य दिव्य शो तुमच्या समोर आता सुरू होणार आहे.
केल्या ना. हे बघा, ए सगळे टोच येत आहे. आपली व्हिडिओ चालू.
सगळ्या फ्लॅश लाईट सुरू झाल्यानंतर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे या क्रीडा नगरीमध्ये.
आता शो बघा.
आणि
भोंगा अजून पाहिजे होतं रे आपलं.
आपण सगळे तयार आहोत. एक दिवाळी साजरी करूया.
डोळे चमकायला लागले. रग रग में रग रग में तूफान. याला बोल जरा. झाला संपला. नाही. या इज्जत काय सही ना? या बा, या लेझरी बघा, लेझरी बघा. हा नाव आहे ना. सोबत आता आपले परममित्र जुडलेले आहेत, मैत्र रसाल आणि कुणाल रसाल आपल्यासोबत आपल्यासोबत आपल्या स्टँडमध्ये जोडलेले आहेत. आणि याला मुलव्याध झाले, याला मुलव्याध झाले म्हणून थोबार लपवत आज गाईज.
यशस्वीरित्या फेडलंय.
तर झाला तर झाला
दाती दांत दे.
रक्षक निवडलंय. गोलंदाज विनोद पाटील तिथे उपस्थित आहेत. आमच्या मुख्य
यायला तुला खरं अंगू आई दोन तास घालवलं आमचं फुकट माहिती आहे. सहा वाजता आलो इथं.
योगिताताई राजू पाटील वहिनींचं सहर्ष स्वागत या क्रीडा नगरीमध्ये स्वागत करत आहोत आणि या मॅचला होते सुरुवात.
यार एवं पवन ब्रँड ऑफ भिवंडी.
जोरदार टाळ्याने एकदा स्वागत करूया. या मॅच वेगवान गोलंदाज विश्वजित ठाकूर मोठ्या समोर कृष्णा सातपुते.
हे गाव
पहिलाच बॉल हलक्या हाताने क्लिअर केला, एक्स्ट्रा कव्हरच्या गोलंदाज विश्वजित ठाकूर मोठ्या. भारत विरोधात पाकिस्तानचा सामना प्रत्येकाला आठवतोय. त्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा किताब विजेता खेळाडू विश्वजित ठाकूर आणि त्यांच्या समोर टेनिस बॉल क्रिकेटचा निक्षिप्त राजा कृष्णा सातपुते.
आणि वाणी बरोबर
Thane -Raigad पवन
गाव
गाव गावात गाव गावात
संयम इम्पॉर्टंट आहे. मात्र या गोष्टी की तुमच्याकडे टेम्परामेंट किती, पाच ओव्हरच्या मॅचेस तुम्हाला खेळायच्या आहे.
नको थांब थांब जायला.
टेम्परामेंट पहिल्या चेंडू बघितलं, आपला जो स्वाभाविक आहे थोडासा बाजूला ठेवत असताना त्याने चेंडू क्लिअर केला आणि सन्मान दिला पहिल्या चेंडूवर.
ए बांबूची आरला आता मला दिसत.
वेगवान गोलंदाज विश्वजित ठाकूर मोठ्या, रायगडची शान, महाराष्ट्राची शान. प्रयत्न होता, टप्पा पडल्यानंतर खेळपट्टी बाराव्या या खेळपट्टीवरती तेवढाच बाउन्स पाहायला मिळतोय. खरोखरच
हे आउट कोण झालं रे?
कृष्ण सातपुते.
कृष्ण सातपुते. विवेक शेलार लावा.
जनता पक्षाचे आमदार, माजी मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय
हो बा, कसा धावतले. प्रिन्स ऑफ भिवंडी. <laughs>
क्रिकेट यांच्या विश्वजित ठाकूरने बाद केले, पहिला धक्का दिला रेस्ट ऑफ इंडिया टीमला.
अंडी भांडी बोरा. बॉल.
शॉर्टवर्ड विकेटला ढकललाय.
वा वा.
का संयम दाखवतोय या
बॉलिंग म्हणजे काहीतरी आहे भाई.
हा मग विवेक शेलार आहे ना भाई, विवेक शेलार बादशाह
ओव्हरचा शेवटचा संयमानं
विवेक शेलार यो आपला क- विश्वजित ठाकूर बॉलिंग काय कडक तरी.
बोलतो खतरनाक.
पवननी कॅच
यो बाग मयूर वाघमारे.
धावसंख्या आठ,
आता त्या दिवशी आम्हाला ना ते ना हे सीझन आम्हाला
धावसंख्या सहा. एक विनंती आहे कमिटी मेंबर्स यांना
आमची फायनल घालवली आणि
ओ याला पहिले आणि मरले बिरले बघा.
की दादांची विनंती आहे की आपण मैदानाच्या चहू बाजूने प्रेक्षकांसाठी सीमारेषेच्या बाहेर
फेमस
फेमस व्हायला आले भाई.
झेल घेतला की पंधराशे रुपयाचं पारितोषिक
आयुष आयुष स्टार झाले आजचा इथला.
तो बस स्टार लागला.
क्लबकडून देखील टी शर्ट देण्यात येईल आणि प्रेक्षकांची गर्दी
अरे बस ना, अरे बस ना बाबा.
तो तो ना भारी नाही मरता.
समीकरण गेल्या एकवीस वर्षापासून नातं आहे.
पवन केने. अरे ताम कुठे लाग.
खरं तर ही स्पर्धा नाहीच आहे, हा उत्सव आहे क्रिकेटचा.
कसला प्लेस केले बॉल
टाकला होता चेंडू, हलक्या हाताने पुन्हा एकदा ड्राईव्ह केला, बॅकला छोटी ठेवून सध्या दोन्ही फलंदाज संयमानं बॅटिंग.
जिंकवले बायला दोन. हो डायरेक्ट हिट होता रे.
चार.
Well throw, well throw.
well throw, well throw, ए ए वेल थ्रो.
दोन धावा, दोन धावेने स्कोर मात्र जाऊन पोहोचलाय तो आता चोवीस वर.
पास रे हो.
आदरणीय राजू दादा यांना तुम्ही मंचावरती पाहताय.
हम्म. त्याची कमी नाही. हे घ्या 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 घ्या. हे दे इकडं, दे एक एक दे.
आता रेखाटतोय. तीन ओव्हरचा खेळ समाप्त झालाय. सव्वीस धावा धाव फलकावरती आहे. मयूर वाघमारे
हे त्याला जीपे आहे ग.
हा गोलंदाज गोलंदाज शिवाजी महाराज की परत एक वेळा बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. आगरी कोळ्यांची देवता, आपली आगरी कोळ्यांची देवता एकविरा माते की. परत एक वेळा एकविरा माते की. पुढचा बॉल, गोलंदाज तयार. यानंतर परत येतोय तुमच्याकडे. उडवलाय बॉल हवेत आहे, पॉईंटचा फिल्डर समोर येतोय, परंतु नो मॅन्स लँड मध्ये बॉल.
आवाज दे, आवाज दे. पवन नेले. हा ए वाघ आला वाघ. ए, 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 गावात जे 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 हा
नाईन्टी सेव्हन थाउजंड आठवावी लागेल. तिथे ठोकलेला अर्धशतक आठवा आठवावं लागेल. गोरसईचा सुपुत्र हेमंत पवन बॉल बाहेर आहे, सोडून दिलाय. पाहूया पंच काय सांगतायत. वाईड यॉर्कर होता. छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
बादशाह. आयुष अंडी भांडी फुटले.
सामना कुठलाही संघ जिंकल्याबरोबर सुपर ओव्हर होणार आहे. काहींना वाटत असेल होते काय आणि होते सुपर ओव्हर.
मार एक मार.
पाहूया. टीम पाच दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा कंप्लीट. तिसऱ्या धावेचा प्रयत्न थांबलाय.
बादशाह मॅच.
प्रेक्षकांच्या सोडले गेलेले आहेत सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स वर. सुपर हिट फटका मारलाय भावेशने. भावेश तयार. चांगला बॉल ढकललाय. डीप फिल्डर. एक रन कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. रनआउट चान्स आहे नॉन स्ट्रायकिंग एंडला. चान्स त्याचा मैदानाच्या आतमध्ये.
एक बॉल.
फलंदाजावर आहे. स्ट्रायकिंग. या मॅच मध्ये अंधार किती दाटला तरी प्रकाश चोरायचा असतो. हरलो तरी चालेल, प्रयत्न चुकायचा नसतो, हे तिथे सांगितलंय टीम Thane -Raigad. अभिनंदन टीम Thane -Raigad. प्रेक्षकांनी बाहेर यायचंय, सगळ्या प्रेक्षकांनी बाहेर यायचंय.
इज्जत रेली, इज्जत रेली.
प्रेक्षकांनी हा सामना पाहिलाय.